नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या मी Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत अगदी 5 मिनिटात बनणारे गूळ आणि शेंगदाणा लाडू. नेहमी आपण गुळापासून बनणाऱ्या पाकाचे शेंगदाणा लाडू करतो. त्या लाडूंना वेळही खूप लागतो. काही वेळेला पाक बिघडला म्हणजे ते लाडूसुद्धा बिघडतात. आज मी तुम्हाला अगदी साधे सोप्या पद्धतीने लाडू करून दाखवणार आहे. त्यासाठी मी 1 वाटी शेंगदाणा, अर्धी वाटी गूळ आणि वेलची पावडर घेतलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर वेलची टाका, नाहीतर नाही टाकली तरी चालेल. आता आपण एका लोखंडाच्या कढईत शेंगदाणा भाजण्यास सुरुवात करणार आहोत. शेंगदाणा चांगला हळूहळू मंद आचेवर अगदी खरपूस होतील तोपर्यंत भाजत राहावे. शेंगदाणा हळूहळू भाजला म्हणजे तो खरपूस भाजला जातो. खरपूस भाजल्यामुळे त्याची साल लगेच निघते. सध्या श्रावण सुरू असल्यामुळे बऱ्याच जणींचे उपवासही राहतात, त्यामुळे या पद्धतीचे लाडू करून ठेवले तर ते आपल्याला केव्हाही सहजपणे खाता येतात. गूळ आणि शेंगदाण्यांची भरपूर हिमोग्लोबिन वाढण्यासाठी आपल्याला मदत होते. नेहमी आपण कच्चे आणि गूळ शेंगदाणे खाऊ शकत नाही. काही जणांचे कच्चे शेंगदाणे खाल्ल्यामुळे डोकेही दुखते. त्यामुळे असे लाडू जर आपण करून ठेवले तर ते आपण केव्हाही खाऊ शकतो. आता माझे शेंगदाणे सर्व भाजून झालेले आहे. आता एका पेल्याच्या साहाय्याने मी ते चांगले ठेचून त्याचे साल काढून घेणार आहे. किंवा ते हाताने चोळून घेतले तर त्याची साल लगेच निघते. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सगळे शेंगदाणे टाकून घेणार आहे. शेंगदाणे बारीक करतानाच त्यास थोडी वेलची पावडर सुद्धा टाकून घेणार आहे. नंतर त्यामध्ये गूळ बारीक करून लगेच टाकून घेणार आहे. शेंगदाणे गरम असतानाच त्यात बारीक केलेला गूळ टाकावा आणि मिक्सर लगेच फिरवून घ्यावे, म्हणजे लाडू वळण्यास सोपे जाते. आता माझे शेंगदाणे आणि गूळ बारीक करून झालेले आहे. ते मी आता एका ताटात काढून घेतलेले आहे आणि आता लाडू वळण्यास सुरुवात करणार आहे. हे सर्व मिक्सरमधून काढून झाल्यावर एकदा हाताने चांगले एकजीव करून घ्यावे. हे चांगले गरम असतानाच भरभर लाडू करावेत, म्हणजे गार झाल्यावर त्याचे लाडू वळले जात नाही. हे बघा, मी आता हळूहळू लाडू वळण्यास सुरुवात करणार आहे.
एक वाटी शेंगदाणा आणि अर्धी वाटी गूळ यापासून जवळजवळ मध्यम आकाराचे 15 लाडू बनतात. म्हणजे 2 वाटी शेंगदाण्यांचे तुम्हाला 30 लाडू सहज तयार करता येतील. या पद्धतीचे लाडू आपल्याला सहजपणे करता येतात आणि शेंगदाणे बारीक केल्यामुळे ते घरातील वयस्कर लोकांना सुद्धा सहज खाता येतात. या पद्धतीचे लाडू तुम्ही करून बघा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण बघा. याच पद्धतीने मी आता सर्व लाडू वळून घेणार आहे. आता माझे सर्व लाडू वळून झालेले आहेत, ते मी आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. कसे वाटले तुम्हाला हे माझे गूळ शेंगदाण्याचे लाडू? कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.